नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
वारणा महाविद्यालयामध्ये 2 दिवसीय राष्ट्रीय विज्ञान परिषदेचे आयोजन. पन्हाळा तालुक्यातील वारणानगर इथल्या यशवंतराव चव्हाण वारणा महाविद्यालयाने Sustainable Development and Scientific Synergies for the Future या विषयावरील 2 दिवसीय राष्ट्रीय विज्ञान परिषदेचे आयोजन केल्याची माहिती प्राध्यापक डॉक्टर ए. एम. शेख यांनी दिली. शुक्रवार दिनांक 21 व शनिवार दिनांक 22 फेब्रुवारी रोजी 2 दिवस चालणाऱ्या या राष्ट्रीय विज्ञान परिषदेत 400हून अधिक संशोधकांनी आपला सहभाग नोंदवला असून यावेळी आंतरविद्याशाखीय तज्ज्ञांचे मार्गदर्शन लाभणार आहे. या परिषदेमध्ये बडोदरा गुजरातच्या पारुल विद्यापीठाचे गिरीश बाबू, कलबुर्गी इथल्या केंद्रीय कर्नाटक विद्यापीठाचे शेषनाथ भोसले, शिवाजी विद्यापीठातील INSचे मानद शास्त्रज्ञ डॉक्टर एस. आर. यादव हे सर्व तज्ज्ञ मार्गदर्शन करणार आहेत. या परिषदेमध्ये विद्यार्थ्यांना मौखिक व संशोधन पेपरचे सादरीकरण करता येणार असून उत्कृष्ट संशोधनास पारितोषिके देखील देण्यात येणार आहेत. या राष्ट्रीय विज्ञान परिषदेचे उद्घाटन डॉक्टर होमी भाभा राज्य विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर रजनीश कामत यांच्या हस्ते होणार असून या कार्यक्रमासाठी सुराज्य फाउंडेशनचे अध्यक्ष एन. एच. पाटील, वारणा विभाग शिक्षण मंडळाचे कार्यकारी अधिकारी व्ही. व्ही. कारजिन्नी उपस्थित राहणार आहेत. या परिषदेच्या यशस्वीतेसाठी समन्वयक डॉक्टर बी. एस. शिर्के व संघटन सचिव डॉक्टर एस. एस. खोत यांच्यासह संयोजन समिती विशेष परिश्रम घेत आहे.
श्री वारणा विभाग शिक्षण मंडळ संचलित यशवंतराव चव्हाण वारणा महाविद्यालय यावर्षी हिरक महोत्सव साजरा करत आहे. आमच्या महाविद्यालयाला स्थापन होऊन 60 वर्षे पूर्ण होत आहेत. तर ह्या हिरक महोत्सवानिमित्त आम्ही वेगवेगळे कार्यक्रम हाती घेतले आहेत. त्यापैकी एक सर्वात महत्त्वाचा आणि मेगा इव्हेंट म्हणजे 21 व 22 फेब्रुवारी रोजी होणारी 2 दिवसीय आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय चर्चासत्र, 2 डेज नॅशनल कॉन्फरन्स. आणि ह्या चर्चासत्राचं थीम आहे Sustainable Development and Scientific Synergies for the Future. ह्या चर्चासत्राचं उद्घाटन डॉक्टर होमी भाभा विद्यापीठाचे माननीय कुलगुरू प्रोफेसर डॉक्टर कामत सर यांच्या हस्ते होणार आहे. आणि ह्या 2 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये चार टेक्निकल सेशन्स उच्च दर्जाचे सायंटिस्ट त्या त्या विषयाचे आम्ही आमंत्रित केलेले आहेत. पहिल्या दिवशीचं पहिले टेक्निकल सेशन्स घेणार आहेत प्रोफेसर डॉक्टर गिरीश बाबू, पारुल युनिव्हर्सिटी, वडोदरा, गुजरात. त्यानंतर दुसरं टेक्निकल सेशन घेणारे प्रोफेसर आहेत प्रोफेसर डॉक्टर शेषनाथ भोसले, Central University of Karnataka, Kalaburagi. नंतर 22 तारखेला तिसरं टेक्निकल सेशन सकाळी होईल. प्रोफेसर डॉक्टर RB Pawar, DRDOचे जी लेवलचे सायंटिस्ट पुण्यामधून येणार आहेत. चौथं technical session Professor Doctor S. R. Yadav, Emeritus Professor and retired Head, Department of Botany, Shivaji University, Kolhapur. हे चार टेक्निकल सेशन नंतर समारोपाचा कार्यक्रम शिवाजी विद्यापीठाचे परत कुलगुरू माननीय प्रोफेसर डॉक्टर PS Patil sir यांच्या हस्ते होणार आहे. या 2 दिवसाच्या भरगच्च कार्यक्रमामध्ये साधारण 400 संशोधकांनी आमच्याकडं नाव नोंदवलेले आहेत. एकूण 265 पेपर्स आमच्याकडं पोस्ट झालेले आहेत. त्यापैकी काही पोस्टर प्रेझेंटेशन होणार आहेत, काही ओरल प्रेझेंटेशन होणार आहेत. तर ह्या 2 दिवसामध्ये ह्या वारणा विभागातील आणि कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व शिक्षकांना, विद्यार्थ्यांना ह्या 400 संशोधकांचं संशोधन कुठल्या विषयावर आणि काय लेवलला चाललेलं आहे बघण्याची ही संधी मिळणार आहे. तर ह्या सर्व भागातील विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी आणि संशोधकांनी ह्याचा लाभ घ्यावा असं प्राचार्य नात्याने मी आपणा सर्वांना विनंती करतो.
GRUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.